आमदार औताडे यांच्या विजयानंतर प्रशांत परिचारकांची पहिली प्रतिक्रिया पंढरपूर मंगळवेढा विधानसभा निवडणुकीच्या धक्कादायक निकालानंतर सोलापूर जिल्हा विधान परिषदेचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांची पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे आमदार प्रशांत परिचारक बोलताना म्हणाले की मी दिलेला शब्द पाळलाय आमदार समाधान आवताडे यांना पक्षाने दिलेला उमेदवार म्हणून मी स्वीकार करून पक्षाच्या चौकटीत राहून त्यांच्या विजयामध्ये मोलाचे सहकार्य करत विजय खेचून आणलाय त्यामुळं मतदारांनी केलेल्या सहकार्याबद्दल सर्वांचे आभार देखील व्यक्त केले मोठा विजय झालाय पुन्हा एकदा पुन्हा एकदा परिचारक गट हा मेकर ठरलाय काय मेकर वगैरे काय नाही भारतीय जनता पक्ष आणि महायुती यांनी गेल्या दोन वर्षामध्ये अडीच वर्षामध्ये जे काम केलं आणि समाधान आणि त्याचं प्रतिनिधित्व तीन वर्षात केल्यानंतर त्यांना पुन्हा पक्षानं संधी दिली त्यामुळं पक्षानं जो निर्णय घेतला त्या निर्णयाबरोबर राहण्याचं सुतोवाच पहिलंच मी केलं होतं आज त्या त्या पद्धतीनं आमच्या सगळ्या आम सहकारी मित्रांनी कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे काम करून समाधानदादांचं हे दुसऱ्यांदा यश खेचून आणलेलं आहे त्याबद्दल सर्व मतदारांचं मनपूर्वक अभिनंदन कार्यकर्त्यांनाही धन्यवाद देतो आणि दादांचं अभिनंदन पक्षनिष्ठा पाळली भाजप पा असा पक्ष आहे की इथं काय मिळेल काय नाही याचा विचार न करता काम करणारे असंख्य कार्यकर्ते वर्षानुवर्ष काम करत आहेत सगळ्यालाच मिळतं असं नाही तर मग शेवटी पक्षाचा आदेश महत्त्वाचा असतो आणि स ह्या निवडणुकीमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये महायुतीचं सरकार सत्तेवरती पुन्हा येणं गरजेचं होतं त्याकरता एक एक आमदार येणं महत्त्वाचा होता आणि जी जबाबदारी पक्षानं सोपवली ती पार पडली असं मला वाटतं नाही तुम्ही सगळे पत्रकार आहात निकालातनं तुम्हाला कळला असेल की दोन हजार नऊची पुनरावृत्ती कशामुळे होईल असं लोकांना वाटत होतं का वाटत होतं प्रयत्न सगळ्या पद्धतीने केले पण मी कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी मनापासून मी घेतलेला निर्णय स्वीकारला पक्षाबरोबर जाण्याची भूमिका घेतली आणि सगळा जो विजय आहे हा मतदाराबरोबरच त्या कार्यकर्त्यांचा विजय आहे तो अनपेक्षित आहे असं मानलं जाते आणि विरोधी आघाडीला धक्कादायक असंही मानलं जातं याबद्दल अनपेक्षित आहे असं म्हणण्यापेक्षा एकशे सत्तर एकशे ऐंशी जागा मिळतील अशा पद्धतीचे प्रिडिक्शन सगळ्यांनीच केले होते परंतु एवढी क्लीन स्वीप या ठिकाणी मिळेल असं कुणालाच वाटलं नव्हतं म्हणजे एका एस टीमध्ये पंचावन्न जागा असतात पण एक एस टी भरल एवढे सुद्धा उमेदवार विरोधी पक्षाचे निवडून आले नाही त्यामुळं ही सरकारनं केलेल्या कामाचं नरेंद्र मोदींच्या असलेल्या विश्वासाचं हे प्रतीक आहे दादा, दादा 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 सगळ्यात मोठं यश दुसऱ्यांदा मिळालं पोट नंतर हाही मुलं गुलाल मोठा होता परिचारक परिवार ताकदीनिश्च आपल्यासोबत आला पांडुरंग परिवार हा एकनिष्ठ परिवार आहे या परिवाराने शब्द पाळला काय सांग पंढरपूर मंगळ मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना क्रांती आर पी आय व संपूर्ण पांडुरंग परिवार व सर्व मित्रपक्ष यांच्यामुळे आज हा विजय त्या ठिकाणी खेचून आणला आणि त्या ठिकाणी पंढरपूर मंगळा मतदारसंघातील मायबाप जनतेने त्या ठिकाणी मतरूपी आशीर्वाद देऊन त्या ठिकाणी परत एकदा सेवा करण्याची मला संधी दिली त्याबद्दल मी पंढरपूर मंगळवाडा मतदारसंघातल्या सर्व तमाम जनतेचं मनापासून आभार मानतो विरोधक काय इशारा देणार इशारा काय दिला काय विरोधकाला बरीच टीका झाली आता रिचेबल राहावं जरा काम करावं त्यांना शुभेच्छा <laughs>